7 झऱ्यांमधनं हे पाणी बाहेर येतं आणि हे एक असं मोठं कुंड आहे.
इथून हे झरे मेन कुंडामध्ये जातात. हे बघा या.
एक इथे ना एक वेगळी वाईब आहे आणि पूर्ण हवेमध्ये मस्त थंडावा पडलाय. नमस्कार, मी रोहित पवार नुसता फिरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण माझ्याच तालुक्यामध्ये आहोत, संगमेश्वर तालुक्यातील एक आगळं वेगळं ठिकाण जे की सप्तेश्वर म्हणून फेमस आहे. ॲक्च्युली आपण ऑन the way आहोत. जाताना जेव्हा तुम्ही संगमेश्वरला येता तेव्हा एक पारेख पेट्रोल पंप लागतो आणि त्याच्या बाजूलाच एक हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलच्या इथून एक कच्चा रोड वर जातो, त्या रस्त्याने तुम्हाला वर यायचं आहे. काही ठिकाणी कच्चा रस्ता आहे, काही ठिकाणी पक्का आहे मध्ये मध्ये. जसं की तुम्ही आता बघू शकता इथून पुढे सिमेंट म्हणजे बनलेला आहे रस्ता. इथून आपल्याला वर जायचं आहे. सो हा लँडमार्क लक्षात ठेवा, इथपर्यंत तुम्हाला यायचं आहे. इथून तुम्हाला हा रस्ता घ्यायचा आहे. लँडमार्कसाठी हा झरा आहे, झरा खाली आला आहे आणि झऱ्यावर हा छोटासा ब्रिज आहे. अतिशय सुंदर असा हा रस्ता आहे आणि इथूनच आपल्याला पुढे वर जायचं आहे. अंदाजे 3-1 किलोमीटर आपण वर आलो असेल, पण एकच आहे की फर्स्ट गिअरवर तुम्हाला गाडी वर घेऊन यायला लागणार. बाईक असेल तर थोडंसं सांभाळून यायला लागेल आणि फोर व्हीलर असेल तरी पण आहे, म्हणजे थोडासा वर खाली रस्ता आहे. अगदी 2 ते 3 मिनटं पुढे चालत आलो. ॲक्च्युली इथेपर्यंत गाडी येते. थोडासा वर खाली रस्ता होता म्हणून आम्ही म्हटलं की खालीच गाडी पार्क करावी. सो इथेच आपल्याला मंदिर दिसतंय. पुढे जाऊया की बघूया, अजून एक्सप्लोअर करूया. त्याआधी तुम्ही फक्त काही सेकंद का होईना हेडफोन्स घालून हा साऊंड ऐका. कोकणामध्ये अशी खूप मंदिरं आहेत जी की अशा निसर्गाच्या सानिध्यात वसलेली आहेत. अजूनपर्यंत ती म्हणजे बऱ्याचशा लोकांपर्यंत पोचलेली नाही आहेत. कदाचित त्यामुळेच ती अजूनपर्यंत अशी सुंदर राहिली असतील कदाचित. माझं असं पर्सनली मत आहे की लोकांनी यावं अशा ठिकाणी, निसर्गाचा आनंद घ्यावा. फक्त काय आहे की कचरा करू नये वगैरे त्या गोष्टी आहेतच. सोबतच ही जी निसर्ग संपदा आहे ती अनुभवावी.
आतमध्ये येण्यासाठी दोन वाट आहेत. आपण जिथून आलो ती एक वाट आहे आणि दुसरी ही वाट आहे. ही जी वाट आहे ना, इथे जे झऱ्याचं आणि ओढ्याचं पाणी आहे ना ते ओव्हरफ्लो होतं आहे. सो आता पाणी कमी आहे तर तुम्ही येऊ शकता, पण जेव्हा पावसातनं तुम्हाला म्हणजे इथून येता येणार नाही, सो तुम्ही तिथून येऊ शकता, म्हणजे जिथून आता आपण आलो ते. या साईडला बघताय तुम्ही तर हे एक स्ट्रक्चर आहे, खूप इंटरेस्टिंग स्ट्रक्चर आहे. त्याची मी माहिती थोड्याच वेळात पुढे जाऊन सांगतोच. एंटर केल्यानंतर हे समोर महादेवाचं मंदिर आहे, शंकरांचं मंदिर आहे, ते पण आपल्याला व्हिजिट करायचं आहे. तर एक एक आपण व्हिजिट करूया. इथे पण पाण्याचा काहीतरी सोर्स आहे. ॲक्च्युली इथे जे कुंड आहे ना तिथलंच पाणी ओव्हरफ्लो झाल्यावर कदाचित इथे येत असावं, किंवा बाजूलाच झरा आहे त्यातलं पण पाणी येत असेल कदाचित. सो मेन अट्रॅक्शन इथे आहे, ते जाऊया. दर्शन घेऊन आता जस्ट आपण बाहेर आलोय आणि बाहेर आल्यावर इथे मेन जागी आलोय. ॲक्च्युली हे जे मागचं दिसतंय ना ते स्ट्रक्चर जे आहे ते कुंड आहे आणि त्या कुंडामध्ये जे पाणी येतं ते हे जे 7 दरवाजे दिसत आहेत त्या 7 दरवाजे म्हणजे 7 झरे आहेत. या 7 झऱ्यांमधनं हे पाणी बाहेर येतं आणि हे एक असं मोठं कुंड आहे. कुंड जर तुम्ही नीट बघाल तर खूप स्वच्छ पाणी आहे. ॲक्च्युली याच्यावर तुम्हाला आता क्लोजअप शॉट दाखवतो. तर याच्यावर ह्या ज्या आहेत त्या गवळणी आहेत आणि गवळणी बोलतात आमच्या इथे त्याला. तर असं म्हणतात की ह्या जर गवळणी पाण्यावर दिसल्या तर ते पाणी शक्यतो स्वच्छ पाणी असतं. आतमध्ये मासे पण आहेत. तर शांत थोडंसं असं एकांतामध्ये जर तुम्ही येताय तर 5 ते 10 मिनटं मी असं म्हणेन की इथे टाईम स्पेंड करा, खूप भारी वाटतं ॲक्च्युली. आणि आत्ताचा जो आजूबाजूचा ॲम्बियन्स आहे तो तुम्ही ऐकतच असाल.
खूप वेळ आपण इथे बसू शकतो. मस्त असे मासे जे आहेत ना पाण्यात पाय टाकून बसले आणि मासे ते खायला येतात पाय. पेडिक्युअर जे करतो ना आपण त्याचा जो फील आहे खूप नॅचरल ॲक्च्युली आहे. आणि हा जो ॲम्बियन्स आहे तो मला खूप आवडला आहे इथला. एक इथे ना एक वेगळी वाईब आहे आणि पूर्ण हवेमध्ये मस्त थंडावा पडला आहे. आता सध्या डिसेंबरचा महिना आहे, डिसेंबर संपत आला आहे जवळपास आणि इथे म्हणजे 12ही महिने इथे पाणी असतं. तर तुम्ही कधी आलात संगमेश्वरला तर नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. मी आता एक 10 मिनटे इथे अजून असंच बसणार आहे, त्यानंतर मग आपण इथून व्हिडिओ संपूया.
तर आता आपण आतमध्ये आले, मोबाईलने शूट करतोय, मोबाईलच्या टॉर्चवर. तर झरे जे आहे ते इथून मागून येत आहेत आणि ह्यांनी आता कसं केलं आहे की एक असा पार्ट टाईप बनवलं आहे आणि इथून हे सगळे झरे एकत्र करून हे बघा इथून हे झरे मेन कुंडामध्ये जातात. हे बघा ह्या साईडला हे कुंड आहे तिथे जातात. असेच हे बघा हे 1 2 3 4 5, इथे मला 5 तर दिसत आहेत. आता इथे मागे मागे जाता येते का बघूया आपण. इथून आतमध्ये आलो, कोपऱ्यावरून इथे मागे जायला रस्ता आहे, 2 रस्ते आहेत, इथे काहीतरी आहे वेगळं. पहिलं तर इथे मागे जाऊया. अच्छा, दोन्हीकडनं सेमच आहे, तिथून पण जाता येतं इथून पण. तर बाहेरून पण काहीतरी झरे येण्याची व्यवस्था केलेली आहे इथे अशी. आणि हे जे पाणी आहे आता ॲक्च्युली डिसेंबरचा महिना तर कदाचित झरे बंद झाले असतील, पण हे बघा हा ते तर हे जे झऱ्यांचं पाणी आहे हे असे हे मध्ये दिसतात ना, तिथून ते सेंटरला येतं आणि सेंटरवरनं ते आतमध्ये जातं.
अशा म्हणजे ह्या स्ट्रक्चरवरनं तर इतकं म्हणजे असं वाटतंय की इथे खूप जे जलव्यवस्थापन सिस्टीम जी होती ती खूप सुंदर आहे, त्यामुळेच हे सगळं शक्य आहे. तिथे जे समोर दिसतंय ना तिथून पाणी म्हणजे कंटिन्यू झऱ्याचं पाणी या कुंडामध्ये येतंय, पण ही जी लेवल आहे ती तशीच मेंटेन आहे. आणि हे जे बांधकाम आहे पूर्ण ते चिऱ्याचं बांधकाम आहे.
आमच्या इथे याला फाडी म्हणतात. फाडी म्हणजे ॲक्च्युली जांभा दगड आहे, त्या दगडामधलं हे बांधकाम आहे पूर्णपणे. आता ते किती जुनं आहे हे तरी मला त्याची माहिती नाही आहे, पण जर मला माहिती मिळाली तर मी व्हिडिओ खाली नक्की देईन, ती तुम्ही नक्की वाचा. आणि संगमेश्वरमध्ये येत आहे तर तुम्ही संगमेश्वरमध्ये ह्याच जागेला नक्की व्हिजिट करा. कसं आहे की मार्लेश्वरबद्दल तुम्ही बरंच ऐकलं असेल संगमेश्वर म्हटलं तर संगमेश्वरमध्ये मार्लेश्वर सारखीच अशी ही जागा आहे ज्या की लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचल्या पाहिजेत. त्यासाठी हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.